बातमी Baramati मधून. बारामतीकर करणार दादांचा नागरी सन्मान. Baramati मध्ये राष्ट्रवादीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. Ajit Pawar यांच्याकडे अर्थखातं कायम आहे आणि आता पुन्हा एकदा Ajit Pawar हे Baramati मध्ये जाणार आहेत. यावेळी त्यांचा नागरी सन्मान बारामतीकरांकडून करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं, त्यानिमित्ताने सगळेच मंत्री त्या ठिकाणी होते. आता Ajit Pawar हे आज Baramati मध्ये होतील. नागरी सन्मान बारामतीकरांकडून खास Ajit Pawar यांना देण्यात येणार आहे.
नक्कीच जान्हवी, नागपूरचं अधिवेशन संपताच उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे Baramati मध्ये आज दाखल झालेले आहेत आणि Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये अनेक ठिकाणी आज उद्घाटनाचे कार्यक्रम देखील आयोजित आयोजन आयोजित करण्यात आलेले आहेत. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झालेले आहेत, यामुळे बारामतीकरांना आनंद आहेच. त्याचबरोबर आता खऱ्या अर्थाने तिजोरीच्या चाव्या ज्या आहेत ते बारामतीकरांकडे आलेले आहेत, यामुळे बारामतीकरांमध्ये अत्यंत आनंद असं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने बारामतीकरांनी आज उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा भव्य नागरी सत्कार जो आहे तो आयोजित केलेला आहे.
जी
यामुळे खऱ्या अर्थाने आज कशा पद्धतीने बारामतीकर Ajit Pawar यांचा भव्य स्वागत कशा पद्धतीने करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद नवनाथ, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.